मज रोहिदास भट म्हणा ब्रह्मनिरूपणा, आता ब्राह्मणा पाहिजे केले, ब्रह्मणे अळू चालले. रोहिदास बाहेर आले आणि आता त्यांच्या घरी जानवं कुठून येणार महाराज? हे जे तबल्याला ही जी वादी असते की नाही, त्याला बारीक केली आणि गळ्यामध्ये घातलं. भस्म कुठून आणायचं? चुलीत जी राख पडलेली होती तीच कपाळाला भासली. त्याच्यावर जे काही घरात लाकूड होतं त्याला उगाळलं, त्याचा टिळा लावला कपाळावर. आता पंचांग कुठून आणणार महाराज? चांभाराचा व्यवसाय, दोन जोडी घेतले चपलाचे, कागदामध्ये गुंडाळले, काखेत ठेवले, आले बाहेर आणि म्हणायला लागले, आता मला रोहिदास भट म्हणा, झालो की आता मी ब्राह्मण. त्यावर त्या माणसाला अजूनच राग आला, तू माझी चेष्टा करतोयस का रे म्हणे, काय सोंग काढलेस म्हणे तू, असं केल्यानंतर कुठं ब्राह्मण होतो का माणूस? त्यामुळे नुसतं वरच नाही रे बाबा, आतून जाणवा पाहिजे, आतून यज्ञोपवीत पाहिजे, तरच तू खरा ब्राह्मण होशील. त्यामुळे असं असतं का? आतमध्ये पाहिजे. त्यामुळे माझ्या आतमध्ये आहे, मी आत्ता दाखवतो तुम्हाला. त्यावर करी धरून रापीला चरचरा उरा कापिले, तनु आपुल्या तया धवल जाणवे दाविले. जवळ जी रापी होती महाराज, ती चरचर चरचर छाती कापली आणि आतमधून पांढरं शुभ्र असणारं यज्ञोपवीत त्या रोहिदासांनी काढून दाखवलं. त्या ब्राह्मणाला वाटलं, अरे बाबा म्हणे आपण तुकाराम महाराजांची जी शिकवण आहे ती विसरलो. कुठली? कोणाही जीवाचा न घडो मत्सर, वरुण सर्वेश्वर पूजनाचे, विष्णुमय जग विष्णुमय जग विष्णुमय जग. कोणाही जीवाचा न घडो मत्सर, कोणाही जीवाचा न घडो मत्सर.